हाय कर सगळ्या, हाय कर ना.
हाय.
मी काय खेळायले?
मी घसरगुंडी.
तू घसरगुंडी खेळायली? वा, मज्जा आरुषीची मज्जा. वा, आता त्याची बारी.
आता हीच बारी.
arushi कशी पळायली, मस्त मस्त. वा, पलीकडून जातात त्याच्यात, तिकडून जावं लागतं. हा जा जा, त्याच्यातूनच जातात जा.
त्याच्यातून जातात.
हम्म. वा वा, arushi काय खेळतीये? घसरगुंडी. मज्जा मज्जा. घसरगुंडी कसं पळतात? अरे बापरे. आता काय खेळणार आहे? याच्यावरच चढ. हम्म. कोणत्या याच्यातून येणार आहे आता? इकडून ये, इथं बस, इथं बस. हा ये आता इकडे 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 माझ्याकडे, इथं इथं. बरं इथं ही खेळ ना पहिले, मग नंतर तिकडे जाऊ. मच्छा मच्छा, वा वा.
जेवढी मोठी
arushi मस्त एन्जॉय करायली नाही का? आई नाही पडत ये. वा, आली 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 आली. आहा, मस्त मस्त. आता काय खेळणार आहे?
मम्माला दुसरी उतरायचं.
आ? कुठे जाणार आहे आता? कोणती घसरगुंडी खेळायची आता?
मला ती.
ती खेळायची, जावर. मम्मी तिकडून येते हा समोर. थांब थांब हा,
मम्मी.
थांब थांब. घे वर पाय जरा हळूहळू बाळा, नाही पडत ये. arushi आता ही आली घसरगुंडी खेळतीय.
मम्मी पडते ग मी.
ये ये ये, पडत नाहीस, ये बस.
मम्मी त्या घसरगुंडी.
इथं खेळ, ही ही इकडे ये. कोणती यायलीस? चल ये.
लई भीती वाटते मम्मी.
नाही नाही, भीती नाही वाटत, ये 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 लवकर.
येते थांब.
आली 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 arushi, आली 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 आली. आलीस का? लवकर. ऑन फास्ट फास्ट. तेवढ्या जोरात येतात का? मज्जा ना. चप्पल काढतेस का? हे काय आहे आरुषीचं खेळायचं मस्त. वाव.
मग चप्पलवर जाता येते.
नाही ग, पडायलीस ना.
अजून एक बारी करू ते. ह्याची अजून एक बारी करू.
हो.
मम्मी, मम्मी, ह्याची अजून एक बारी करू.
अ बर. चढ वर चढ. arushi आली वर. मस्त मस्त. आता arushi येणार आहे या घसरगुंडीतून. दिसायली का arushi? दिसायली. आता झोका खेळ, झोका arushi. ते खेळणार आहे आता. खेळ. तसं चढतात का? अरे बापरे.
मम्मी, मला धर बरं. माझा हात धर.
अगं अगं त्याच्यावर पाय दे ना त्या ब्ल्यू ह्याच्यावर.
याच्यावर
हा, ह्याच्यावर दे. व्हाईट ह्याच्यावर दे आता. हा, आता ह्या ब्ल्यू ह्याच्यावर दे.
याच्यावर नाही ग, याच्यावर राहू द्यायचंय. पडते.
अगं ह्या ग्रीन ह्याच्यावर दे ना आता. ग्रीन ह्याच्यावर दे ना. हा, आता त्या ग्रीन वाल्यावर दे.
कोणत्या?
येलो वाल्यावर दे. ह्या व्हाईट वाल्यावर दे. arushi चढली वर. यायली का arushi? चल ये.
मम्मी,
आलीस का? चल लवकर.
यायला इकडून.
चल मग. आली आली arushi, आली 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 आली.
याच्यावर आले मम्मी.
इथून ये म्हटलं होतं ना तुला मी. वा, ते खेळणार आहे आता arushi.
हे कसं करायचं? हम्म. तू बस की.
मम्मा बसती.
हा बस, तू बस. उचल, उचल, उचल. हम्म. हम्म. हम्म.
मज्जा येली. किती मज्जा येली.
अगं, उचल, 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 अरे. ली, ली, ली ग, ली, ली, ली.
वाव,
मम्मी आता घे गाडी.
किती एन्जॉय करते arushi तू. हो ग, किती एन्जॉय करायली. मस्त मस्त. आणखी नाही.
आता माझं बाजू जातो मम्मी त्याच्यावर नंतर ग्रीनवाला
हा, तुझं तुझं कर. हा, ग्रीन वाला, ग्रीन वाले. हा, आता व्हाईट वाल्यावर.
कोण
हे वरचं व्हाईट वाला. हा, गुड.
हे
हा, धर आता ते व्हाईट वाला. हे ग, इथं व्हाईट कलर, हे वाला दिसत ना व्हाईट कलर ह्याच्यावर.
ओय मम्मी मम्मी मी माझं करते की
दोन्ही पाय एकाच ह्याच्यावर दोन पाय द्यायचे नसतात, एकेकावर एक एक पाय द्यायचं असते. कुठून येणार आहे आता? कोणत्या घसरगुंडीतून येईल? कुठून येईल? कोणत्या घसरगुंडीतून?
काय
कोणत्या घसरगुंडीतून यायली?
मम्मी
इथं थांबू?
काय
ह्याच्यातून यायली ना?
हो
हा, थांब, ये. आली का?
यायले थांब
आता झोका, आता झोका झोका, आता झोका खेळ.
थांब. काय का मम्मी एक बाय आहे का? झोक्या बसले. बोल मम्मी, बोल आणखी. मग बोल खालून मग वरून बसते.
बोला ना,
काय?
बोला ना.
हा बोला.
बर,
खेळायला आपल्याला.
खेळतीस का मग? आणखीन काय खेळ? अरे बापरे, काय मस्ती करायली, मस्ती मस्ती. वा, झोका घेता येईल का arushi ला?
मम्मी बोल आणखी.
बॉल ना, बॉल सोबत खेळत.
हा हा तुला माहितीये
काय?
मम्मी मला उतरायचंय.
कशाला?
उतरायचं मम्मी, उतरायचंय मम्मी, मला उतरायचंय, उतरायचंय.
थोडा वेळ खेळ ना.
Three, three, three,
हे खेळ आता.
थ्री काय कोणतं?
ह्याला हात धर. हम्म, त्याला पलीकडच्याला धर.
काय
आणखीन पलीक आणखीन पलीक पलीकडच्याला. या.
हे
हा, खेळ आता. झोका खेळ, झोका खेळ.
काय
खेळ ना.
पलीकडच्या
हा.
असं खेळतात. दाखवू का मम्मी? दाखवू एकदा? हो, बॉल आणखी जाऊन.
बरं, आणते.
चला, बॉल भेटते की नाही?
तिकडं कुठे आहे?
टॉप इथं राहू दे, टॉप इथंच राहू दे.
आ.
दोन मिनिटं झालं.
अगं नाही, नंतर आणूयात, बॉलच नाही.
नको नको नको.
हम्म. पहिले खेळ तू.
काय
पहिले घसरगुंडे खेळ.
आयडिया तुला चल रे.
हम्म.
याच्यावर पाय,
हम्म.
याच्यावर दिला, याच्यावर पाय. ओ मम्मी, मी पळाले की. मग याच्यावर पाय, याच्यावर पाय, याच्यावर पाय, याच्यावर पाय, याच्यावर पाय, याच्यावर याच्यावर पाय. आता काय हे दाखवते. चल ये इकडून, इथून ये, ये.
भुबू आला, भुबू.
कुठे बुबू? इकडे ये, आम्ही खेळायला.
तू पण ये खेळायला arushi सोबत. हा, ही खेळ, ही घसरगुंडी खेळ. इकडे ये ना, ही खेळ ना पिल्लू. आरू. हा, घसरगुंडी खेळत खेळत कॅडबरी.
हा?
घसरगुंडी खेळत खेळत.
कोणत्या?
कोणत्या पण आहे.
हिया.
ही.
मी जिंकले, मी जिंकले, मी जिंकले. मम्मी, आता अजून एक वर घे.